महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अप्रतिम कलाकुसर आणि टिकाऊपणाचा उत्तम नमुना म्हणजे हाताने बनवलेलं चप्पल. प्रत्येक टाका, प्रत्येक शिवण कामगाराच्या मेहनतीची आणि अनुभवाची साक्ष देते. हे चप्पल केवळ पायांना आराम देत नाही, तर पारंपरिकतेचा आणि कौशल्याचा वारसाही जपते. branded कंपन्यांच्या स्पर्धेतही हाताने बनवलेल्या चप्पलची ओळख आणि गुणवत्ता आजही टिकून आहे. खऱ्या अर्थानं उत्कृष्टतेची खात्री देणारी ही कला. एकेकाळी प्रत्येक गावागावात महत्वाचा मानला जाणारा चप्पल व्यवसाय आजकाल काळाच्या ओघात जवळपास मोडकळीस आलेला दिसतोय. मोठमोठ्या कंपन्यांनी या क्षेत्रात प्रवेश केल्यामुळे हाताने चप्पल बनवणाऱ्या कारागिरांसाठी हा व्यवसाय टिकवणं अवघड झालंय. मात्र सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाफळे गावातील रविराज वाघमारे या तरुणानं या परिस्थितीतही एक वेगळा मार्ग निवडला आणि आपल्या मेहनतीनं, कौशल्यानं आणि दूरदृष्टीनं या व्यवसायात यशस्वी भरारी घेतली आहे. रविराज हा उच्च शिक्षित तरुण पारंपरिक व्यवसायाकडे पाठ फिरवून चांगल्या पगाराची नोकरी स्वीकारणं हे आजच्या तरुणाईचं स्वप्न असतं. परंतु रविराजने थोडा हटके विचार केला. त्याला आपल्या पारंपरिक व्यवसायाची आवड आणि त्यात काहीतरी नवीन करण्याची जिद्द होती. तो केवळ पदवी घेऊन थांबला नाही, तर आपल्या शिक्षणाचा उपयोग व्यवसायाला आधुनिक स्वरूप देण्यासाठी केला.
माझं नाव रविराज बाळासाहेब वाघमारे. मी एम एस सी केमिस्ट्री झालेलो आहे. आमचा व्यवसाय कोल्हापुरी चप्पल आणि शूज बनवण्याचा आहे. वडिलांचा पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे मी त्यांना मदत करतो. आमचा उद्योग पंचवीस तीस वर्ष झाले आहे. आम्ही चप्पल चमड्यापासून आणि लेदरपासून बनवतो. कंपनी चप्पल फायबर आणि रिक्झन येतं, ते पायाला कम्फर्टेबल वाटत नाही आणि जास्त धोकादायक आहे. कोल्हापुरी चप्पलमुळे थंड राहतं, त्रास होत नाही शरीराला कुठला. मार्केटिंग आम्ही ऑनलाईन तर आमचं काय नाही आहे.
सुरुवातीला रविराज समोर अनेक आव्हानं होती. हाताने चप्पल बनवणाऱ्या कारागिरांना बाजारात मिळणारी किंमत आणि मोठ्या कंपन्यांच्या चप्पलची स्पर्धा हे मोठं आव्हान होतं. पण रविराजनं हार मानली नाही. त्यानं आपल्या उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यानं तयार केलेल्या चप्पल केवळ टिकाऊ आणि मजबूतच नाही, तर त्या आकर्षक आणि आरामदायकही असतात. हातशिलाई आणि उत्कृष्ट दर्जाचं लेदर वापरल्यानं त्याच्या चपलांना एक वेगळाच दर्जा प्राप्त झाला होता. यामुळेच त्याच्या चपला branded कंपन्यांनाही टक्कर देत आहेत.
कोल्हापुरी चप्पलची किंमत अडीच हजारपासून सात साडेसात हजारापर्यंत आहे. आमची चप्पल बारामती, बीड, जळकोट, अक्कलकोट, पंढरपूर या साईडला पण भरपूर झाले. राजकीय नेते अनगरचे राजन पाटील, त्यांची मुलं, नवीन माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, अजितदादांचे पी ए. स्वतःचा उद्योग व्यवसाय करणं उत्तमच राहणार नोकरीत काम कंपनीत काम करण्यापेक्षा. कंपन्याला अडचण काय जास्त नाही, पण यात काम करणारे कारागीर जास्त भेटत नाहीत. हँडमेड पूर्ण असल्यामुळे तरुण आव्हान एवढंच, आपला स्वतःचा जो व्यवसाय तोच आपण पुढे चालवला पाहिजे.
रविराजच्या यशाचं रहस्य केवळ उत्कृष्ट उत्पादनामध्ये नाही, तर त्याच्या व्यावसायिक दृष्टिकोनातही आहे. त्यानं ग्राहकांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये चपला बनवण्यास सुरुवात केली. यामुळे त्याच्या चपला केवळ एका विशिष्ट वर्गापुरत्या मर्यादित न राहता सर्वसामान्यांपासून ते उच्चभ्रूपर्यंत सर्वांनाच आवडू लागल्या. नेते मंडळी, राजे महाराजे यांच्याकडून खास करून कोल्हापुरी चपलांसाठी जास्त मागणी असते. रविराज वाघमारे हा आजच्या तरुणाईसाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांना दाखवून दिलं की कोणताही व्यवसाय लहान किंवा मोठा नसतो, फक्त त्यात नवीनता आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असावी लागते. पारंपरिक व्यवसायातही आपण मोठे यश मिळवू शकतो. रविराजची ही यशोगाथा ग्रामीण भागातील उद्योजकतेला एक नवीन दिशा दाखवणारी आहे.